दोन जातींमध्ये, दोन समाजांमध्ये दंगलीचं वातावरण, दोन धर्मांमध्ये तिढा निर्माण करून राजकारण चालू असताना एक आपले अजून एक दिल्लीचे महान व्यक्ती आहेत, ते निघाले भारतभर फिरायला आणि ते म्हटले, हम इस यात्रा को कहेंगे भारत जोडो यात्रा. एक सोपी गोष्ट आहे आणि तुम्ही मला सांगा हे शक्य आहे की नाही की जाती तोडण्याच्या आधी भारत जोडणं हे शक्य आहे की नाही? तर नाही. भारत जोड़ने के लिए पहले जाति तोड़ना पड़ता है और जाति व्यवस्था तोड़ना है तो उसके लिए आंबेडकरवाद और बाबा साहब को अपनाना पड़ता है. आणि म्हणून ह्या मंचावरनं मी तुमच्या सर्वांना सांगतो की जर आपल्याला जातीवरती मात मिळवायचं असेल, जर आपल्याला जाती व्यवस्था तोडून काढायची असेल, तर ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकच पर्याय, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगतो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ. आम्ही तुम्हाला प्रस्ताव पाठवलेत, मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र दिले, बाळासाहेबांनी राहुल गांधींना पत्र दिलं मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये येण्यासाठी. पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणतात की आम्हाला हे पत्र मिळालंच नाही, असं काही पत्रच नव्हतं दिलं. अरे जर पत्र नव्हतं दिलं तर राहुल गांधींचे सबस्टिट्यूट म्हणून नाना पाटोळे स्वतःच्या इच्छेने आलेले का कोणी फोन करून बोलवलेलं त्यांना, का डायरेक्ट हेलिकॉप्टरनी लँड झाल्यावरनं? म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ. कारण आम्ही तर वंचित होत, आम्ही इकडे वंचितांचा लढा उभा करायचा प्रयत्न करतोय. इतके दिवस यांनी सत्तेच्या बाहेर ठेवलं, तर हे लोक सत्तेच्या बाहेर ठेवतायत. एक अजून टर्म सत्तेच्या बाहेर राहिलं तर काय फरक पडत नाही आम्हाला. तुमच्या प्रॉपर्ट्या, तुमचे शिक्षण संस्था, तुमचे साखर कारखाने, तुमचे सोयरे, तुमचे नातेवाईक हे टिकून ठेवायचे तुम्हाला, म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जाण्यासाठी उलट्या उड्या मारताय. आम्ही सत्तेमध्ये जायची आम्हाला काय इमिजिएट इच्छा नाहीये. यावेळेस नाही गेलो तर पुढच्या वेळेस जाऊ, पुढच्या वेळेस नाही गेलो तर दार तोडून आतमध्ये जाऊ.
पण आम्ही डेस्परेट नाही होत सत्तेमध्ये आत्ताच्या आत्ता जायला. तुमच्या पक्षाची अवस्था 2 टर्म सत्ता गेल्यानंतर काय होतीये ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे. म्हणून परत एकदा म्हणतो, मौका है साथ में आ जाओ. कारण तुम्ही नाही घेतलं तर नाही घेतलं. आपण लढणं सोडणार आहोत का? आपण लढणं सोडणार आहोत का? म्हणून मी इकडे म्हणतो की आपण तर लढणं सोडणार नाही आहोत. आणि जसं चेतन दादा म्हणाले की साताऱ्याच्या सभेमध्ये, सांगलीच्या सभेमध्ये, सटाण्याच्या सभेमध्ये, धुळ्याच्या सभेमध्ये, आजच्या आपल्या लोह्याच्या सभेमध्ये, मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये, अकोल्याच्या धम्म मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने परत एकदा तिची ताकद दाखवूनच दिलेली आहे. आणि तुम्ही परत आम्हाला घेतलं नाही तरी आम्ही लढणं सोडणार नाही.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.